महाविकास आघाडीची बैठक नुकतीच झालेली आहे. आम्ही सगळे या बैठकीला हजर होतो. उद्यापासून अधिवेशन होणार आहे, त्याच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने संध्याकाळी चहापानाचं निमंत्रण आम्हाला दिलेलं आहे. पण ते चहापानाचं निमंत्रण दिलेलं असताना राज्यातली सगळी स्थिती बघितली आत्ताच्या घडीला, मग कायदा सुव्यवस्थेची असेल, राज्यात बोकाळलेला भ्रष्टाचार असेल, शेतकऱ्यांची स्थिती वेगळ्या पद्धतीनं बी बियाणे, खतं, लिंकिंग, विमा या सगळ्या उद्देशानं असेल, आणि हा सगळा विचार केल्यानंतर या सरकारने भले निमंत्रण दिलं असेल, त्याचप्रमाणे या सरकारमध्ये ज्या पद्धतीनं तीन पक्षामध्ये तीन तोंड झालेले आहेत, एक मंत्री नारायण राणेविषयी म्हणतात की यांनी अनेक खुनं केले, यांनी अनेक केसेस घेतल्या, मर्डरी केल्या, कित्येक मंत्री भ्रष्टाचारात गुंतलेले आहे.
मर्डरी मर्डरी
बाकी डिटेल्स नक्की पुढे आता या पत्रकार परिषदेत आम्ही मांडू. बाकी तीन हजार कोटीचा भ्रष्टाचार कशा पद्धतीनं झाला आणि या सगळ्या स्थितीमध्ये या सरकारने ठेवलेल्या, मुख्यमंत्र्यांनी ठेवलेल्या चहापानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. कारण ज्या पद्धतीनं सत्ताधारी पक्षांची मस्ती वाढलेली आहे, एक बबनराव लोणीकर सारखे आमदार,
माजी मंत्री.
जन जे मंत्री राहिलेले कॅबिनेट मंत्री, हे सांगतात तुमच्या पायातले बुट, तुमच्या पायातले चप्पल, कपडे सुद्धा सरकारने दिलेले, अशा प्रकारची मस्तीची भाषा म्हणजे ब्रिटिशाची ही सुधारित अवलाद आहे. आणि अशा पद्धतीनं वक्तव्य करणारे लोक, नंतर मग भ्रष्टाचारात अनेक पद्धतीनं गुंतलेले लोक, मग संजय शिरसाट असतील, आता भुमरेंचं प्रकरण नव्याने समोर आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, मराठी या भाषेवर या महाराष्ट्रात होत असलेला अन्याय, हिंदीचं सक्तीकरण करण्याचा प्रयत्न, नवे सक्तीकरण करणार, या सगळ्या विषयाला धरून या सरकारच्या चहापानाला जाणं आम्हाला संयुक्तिक वाटलेलं नाही. मग मुंबई अदानीच्या हवाली करण्याचा प्रकार असेल, देशाच्या सरन्यायाधीशाचा या महाराष्ट्रात केलेला अवमान असेल, ड्रग्जला सरकारचं प्रोत्साहन असेल, शक्तीपीठ मार्ग जो आवश्यक नाही तो करण्याचा अट्टहास आहे. आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये निश्चित अधिवेशनात तर आम्ही आवाज उठवू, परंतु सरकार या सगळ्या विषयात पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. सरकार कायदा सुव्यवस्था पाळू शकलेलं नाही. सत्ताधारी पक्षाचे लोक वेगवेगळ्या गुन्ह्यात सहभागी आहेत. पुण्याचं हगवणे प्रकरण आपण बघितलं, आत्ताच एक प्रकरण आलेलं आहे, एक मुंब्र्याचे ठाण्याचे जे राष्ट्रवादीचे नेते खुनाच्या प्रकरणात सहभागी आलेले, ज्या व्यक्तीचा खून झाला त्याची पत्नी इथं आलेली आहे. आणि म्हणून सत्ताधारी पक्षाचेच लोक वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये सहभागी आहे. पोलिसांचं पूर्णपणे त्याला संरक्षण आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एक प्रकारे या सगळ्या गोष्टीला प्रोत्साहन देतात. एकीकडे मुख्यमंत्री भ्रष्टाचार मुक्तीच्या गोष्टी करतात आणि एकीकडे तीन तीन हजार चार चार हजार कोटीचा भ्रष्टाचार होतो. या राज्यात ब्याण्णव हजार कोटी रुपये कॉन्ट्रॅक्टरांचं देणं आहे. जलसंधारणाचे नऊशे तीन कामं या सरकारने रद्द केलेले आहेत. एसटीच्या बसेस अजून आलेल्या नाही. रोज बघा एसटी वारीसाठी बसटी एसटी जातात. काल एक एसटी दाखवली की तीन नटवर चालवली एसटी आहे. आता सकाळी एक एसटी दाखवली की तिचं शॉकअपच नसलेली एसटी आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं हे राज्य कुठे घेऊन चाललेलं आहे? भारतीय जनता पार्टीनं कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र म्हटलं होतं, तसं आता भारतीय जनता पार्टीनं आणि या त्यांच्या बरोबरच्या जे आमच्यातून गेलेले गद्दार लोक आहे यांनी कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या सगळ्या विषयाला जनतेच्या न्यायालयात आम्ही जात आहोत, परंतु विधिमंडळात निश्चित याच्यावर आवाज उठू. परंतु या सरकारच्या, कारण हे सरकार भ्रष्टाचारी आहे, हे सरकार बेईमान आहे, हे सरकार शेतकरी विरोधी आहे आणि म्हणून या सरकारच्या चहापानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
उद्यापासून अधिवेशन सुरू होतं आणि आपल्याला माहिती असतं की पूर्वी संध्येला चहापाण्याचा कार्यक्रम असतो. तसं पाहायला गेलं तर आम्ही विचार करत होतो की ह्या कार्यक्रमाला जायचं की नाही जायचं, कारण विषय अनेक आहेत जे महाराष्ट्र द्वेष्टे आहेत, त्यांच्या चहापाण्याच्या कार्यक्रमाला जायचं म्हणजे पाप तर आहेच, पण मला वाटतं ज्या पद्धतीने हे महा किंवा महाझुटी सरकार म्हणजे एक भाजप पक्ष आणि दोन गद्दार गँग, हे जेव्हा आपण पाहतोय ज्या पद्धतीने हे सरकार चालवण्याचा प्रयत्न करतायत, तीन दिशेला तीन तोंड आहेत, एकामेकांमध्ये भांडण आहेत, मग ती बंगल्यांवर नसतील, गाड्यांवर आहेत, कुठच्या जिल्ह्याचे कोण मालकमंत्री बनणार, कोण पालकमंत्री बनणार, या खात्यातून त्या खात्यात पी येतात की नाही येत. आणि मग हेच नाही तर मुख्यमंत्र्यांसमोर जाहीरपणे हे पण सांगतात की माझा फंड ह्यांनी चोरला, त्यांचा त्यांचा फंड त्यांनी चोरला. कदाचित त्यांच्यामध्ये देखील अजूनही थोडं एक कोऑर्डिनेशनची गरज आहे आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला की चहापानाच्या कार्यक्रमामध्ये एकामेकांची तोंड तरी बघतील ते.
आणि जे सोबत दोन आलेले आहेत त्याच्यात दाग अच्छे आहे ही भाजपची नवीन टॅगलाईन जरी झाली तरी भ्रष्टाचाराचे दाग घेऊन अनेक लोक जे त्या मंत्रिमंडळात बसले असतील किंवा त्या चहा पाण्याला जातील, कदाचित मुख्यमंत्री त्यांना पहिल्यांदा बघतील किंवा त्यांना पुन्हा एकदा आठवण होईल की होय, ह्यांच्यावरच मी आरोप केले होते, कोणाला जेलमध्ये टाकणार होते, कोणावर काय आरोप लावले होते, कोणी ईडी कोणाच्या मागे लावली होती. आणि हेच सगळं पाहता आपण पाहतो आता की भ्रष्टाचारी सरकार भाजपचं जे झालेलं आहे त्याच्यात सगळ्यात मोठा घोळ आणि कदाचित आता घोटाळा देखील समोर येत आहे, तो म्हणजे कालच आपण पाहिलं, मी पत्रकार परिषद घेत असताना पंचवीस लाख विद्यार्थ्यांमधून पहिली यादी जाहीर केली ती अकरावीच्या प्रवेशाची. कदाचित आम्ही आंदोलनाचा एक हाक मारली होती, त्यानंतर घाबरून ती यादी जाहीर केली असेल, पण रात्री करायला कळायला लागलं, अनेक पालकांनी आम्हाला फोन केलेले आहेत, अनेक लोकांनी आम्हाला विद्यार्थ्यांनी मेसेज केलेले आहेत की जी काय पहिली यादी जाहीर झाली आहे त्या पहिल्या यादीत देखील अनेक मोठे गोंधळ झालेले आहेत आणि कदाचित त्या यादीमध्ये लोकांना टाकण्यासाठी किंवा कुठचं कॉलेज कोणाला देण्यासाठी दादा भुसे जे मंत्री आहेत त्यांनी भ्रष्टाचार केलाय का, पैसे खाल्लेत का, हा देखील एक मोठा प्रश्न आमच्या समोर येतो. कारण हेच ते दादा भुसे आहेत ज्यांनी आपल्या शाळेंवर पहिलीच्या विद्यार्थ्यांवर हिंदी विषय हा लादण्याची सक्ती महाराष्ट्रात त्याची अंमलबजावणीचा जी आर काढलेला आहे. हेच ते दादा भुसे आहेत, आमच्या वेळी कृषी मंत्री होते, मला खातं हे नको म्हणून दुसरं काहीतरी त्या मागे लागले होते. आणि हेच ते दादा भुसे आहेत ज्यांनी मागच्या दीड वर्षात M S I D C खातं सांभाळलं, पण त्याच भ्रष्टनाथ शिंदेसाठी ज्यांनी हे सांभाळलं खातं, आता ते जे आज मी तुम्हाला सांगतोय हे यादीचा घोटाळा भ्रष्टाचार, तसंच समृद्धीचा जर तुम्ही पाहिलात तर समृद्धीची नदी झाली होती. म्हणजे ज्या हायवेला माझ्या आजोबांचं वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव दिलं, दुर्दैव हे आहे की समृद्धी महामार्गावर खड्डे पडलेले आहेत, त्याच समृद्धी महामार्गावर आज नदी वाहत आहे. आणि आजची बातमी आहे की मुंबई पुणा महामार्गावर चुकीच्या फाईन जवळपास साडेबारा लाख कोटी, साडेबारा कोटी सहा लाख गाड्यांना हे चुकीच्या फाईन मारलेत, कारण एम एस आर डी सीनी घोटाळा केलेला. पण हा काही घोटाळा किंवा हा भ्रष्टाचार एवढ्यालाच सीमित नाहीये. तीन हजार कोटीचा घोटाळा म्हणजे आपल्याला आठवत असेल तीन ऑक्टोबरची पत्रकार परिषद माझी मागच्या वर्षीची, एम एस आर डी सीचा घोटाळा, एम एम आर डी एचा घोटाळा, गायमुख ठाणे उन्नत महामार्ग आणि मग तो बोगद्याचा असेल, सतरा हजार कोटीचं टेंडर काढलं, आता चौदा हजार कोटीवर आलंय. हेच तीन हजार कोटी असतील किंवा हे सगळे जे पैसे प्रत्येक कॉन्ट्रॅक्टमधून लाडक्या कॉन्ट्रॅक्टर ह्या स्कीममधून जे काढलेले आहेत तेच पैसे अनेक राजकीय व्यक्तींना फोडण्यासाठी वापरले जातात, तेच पैसे पक्षाच्या बळकटीकरणासाठी केले जातात. आणि त्याच पैशांमुळे तुम्हाला आता कळलं असेल भ्रष्टनाथ शिंदेना सुरत, गुवाहाटी आणि वॉशिंग मशीनमध्ये उडी मारायला लागली. मुळात आपण पाहतो एकंदर महाराष्ट्रामध्ये कोणी हॉटेल घेण्याचा प्रयत्न करते, कोणी मंत्री छत्रपती संभाजीनगरमध्ये. दुसरं एक पाहिलं असेल ज्वलंत हिंदुत्वाचं उदाहरण म्हणजे भुमरे याच्या ड्रायव्हरनी सलारजंगची प्रॉपर्टी फुकटात घेतलेली आहे. हे अशा अनेक गोष्टी आहेत.
पण भ्रष्टनाथांची जी एशनची गट झालेला आहे त्या गटामध्ये अनेक भ्रष्टाचाराचे आता केसेस पुढे यायला लागले आहेत. आमचा साधा सोपा प्रश्न हाच आहे की मुख्यमंत्र्यांना हे दिसतंय की नाही दिसत आहे आणि युती धर्मामुळे ते काय त्यांचे हात बांधलेले आहेत? कारण ना खाता हूं ना खाने देता हूं हे ब्रीदवाक्य होतं भाजपचं दोन हजार चौदा मध्ये जेव्हा आम्ही त्यांच्या सोबत होतो. पण आता आपण पाहतोय की असे असे डागी लोक त्यांनी घेतलेत, कोणा मर्डर असेल, कोणा भ्रष्टाचार असेल. युती धर्मामुळे काय मुख्यमंत्री महोदय हात बांधून बसलेत की डोळे बांधून की डोळे बांधून बसलेत, हा आजचा मोठा सवाल आहे. आणि हे विषय नुसतं आम्ही अधिवेशनात घेणारच नाही, तर आमची अपेक्षा ही असेल की मुख्यमंत्री महोदयांनी यांच्यावर कारवाई करावी आणि उत्तर महाराष्ट्राला द्यावं, कारण उत्तर आम्ही नाही मागत आहे, महाराष्ट्राची प्रत्येक व्यक्ती मागत आहे.
महाराष्ट्रामध्ये अनेक विषयाच्या संदर्भात, उद्याच्या अधिवेशनाच्या संदर्भात आमचे विरोधी पक्षनेते आणि आदित्यजींनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. दोन तीन गोष्टीवर महत्वाचा विषय असा आहे की शेतकऱ्याला पूर्णतः वाऱ्यावर सोडलेला आहे. शेतकऱ्यांची संपूर्णतः कर्जमाफी देतो म्हणून सांगितलं आणि आता समिती नेमत बसली. म्हणजे बळीराजाला फसवण्याचं पाप करणारे हे सरकार आहे. ज्या बळीराजाच्या भरोशावर खातात आणि त्या बळीराजाला म्हणतात तुझ्या अंगावरचे कपडे आम्ही दिलेत, तुझ्या पायातले चपला आम्ही दिलेत, तुझ्या बापाला दिलं, तुझ्या मायेला दिलं, अशा प्रकारचे घाणेरडी भाषा वापरून समस्त शेतकऱ्यांचा अवमान करणारे सरकार आहे. की खरं तर हे वक्तव्य माजी मंत्री असलेल्या लोणीकरांनी केलं आणि या संदर्भातली पुढची भूमिका आमची काय राहील ते आम्ही ठरवू. पण अशा मनोवृत्तीच्या, विकृत मनोवृत्तीच्या विचार असलेल्या सरकारच्या चहा पाण्याला जायचं का?
विचार असलेल्या सरकारच्या चहा पाण्याला जायचं.
राज्यातली कायदा सुव्यवस्था पूर्णतः उद्ध्वस्त झालेली आहे. रोज खून होत आहेत, बलात्कार होत आहेत, काही कायद्याचा धाक राहिलेला नाही, पोलिसांचा धाक राहिलेला नाही आणि हे सरकार मस्तपणे मस्तगुल होऊन टक्केवारी आणि जिल्हे वाटण्याच्यासाठी एकमेकाशी भांडत आहे. वाट्यावरून भांडणं सुरू झालेले आहे तिघांचे आणि वाटा मिळवण्यासाठी कुठल्याही स्तरावर जाण्याची मानसिकता यांची दिसते आहे. म्हणजे एकमेकाच्या खात्यावर, निधीवर डोळा ठेवून आहेत. हे डोळा ठेवून यासाठी आहेत की यांना डोळा मारून घ्यायचा आहे म्हणून एक दुसऱ्याच्या खात्यावर, यांना जनतेच्या कामावर डोळा ठेवायचा, जनतेच्या प्रश्नावर यांचा डोळा नाही आहे. यांचा डोळा कुठे आहे तर निधीवर डोळा आहे. अधिकाधिक निधी मिळवायचा आणि त्यातून आपली टक्केवारी काढायची. आपल्याला माहीत असेल की महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात आला आणि त्यामध्ये प्रचंड नुकसान झालं. दोन वर्षापासून एक रुपयाही शेतकऱ्याला मिळालेला नाही. या सगळ्या नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या नुकसानीचं पैसेच मिळत नाही आणि मग अशा सरकारच्या चहा पाण्याला काय जायचं आम्ही?